जिल्ह्यात गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसाचा जोर अधिकच वाढलाय. त्यामुळे नद्या नाल्यांच्या पातळीत पुन्हा वाढ झाली आहे. धरण क्षेत्रात अतिवृष्टी झाल्यामुळे राधानगरी धरणाचे 2 दरवाजे आज खुले झाले. त्यातून 4256 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. मुसळधार पावसामुळे पंचगंगा नदीची पाणी पातळी 21 फुटांवर पोहोचली असून या पावसाचा बळीराजाला मोठा फटका बसलाय. हातातोंडाला आलेलं पीक परतीच्या पावसाच्या तडाख्यात सापडून भुईसपाट झाल्यानं शेतकरी वर्ग हवालदिल झालाय. आज सकाळपासून Kolhapur शहरासह जिल्ह्यात दिवसभर पावसाची रिपरिप सुरूच होती.
Kolhapur जिल्ह्यात गेल्या आठवड्यापासून परतीच्या पावसानं दिलेल्या तडाख्यामुळे नागरिकांबरोबरच व्यापारी आणि शेतकरी नुकसानीच्या गर्तेत सापडलेत. मार्च महिन्यापासून सुरू झालेल्या लॉकडाऊनमुळे आर्थिक फटका बसलेल्या व्यापारी आणि विक्रेत्यांना अनलॉकमुळे थोडासा दिलासा मिळाला. आता दसरा दिवाळीच्या पार्श्वभूमीवर व्यापार सुरळीत होत असतानाच मागील आठवड्यापासून पडत असलेल्या संततधार पावसामुळे बाजारपेठेचं आर्थिक गणित पुन्हा कोलमडलंय. सोसाट्याचा वारा, ढगांचा कडकडाट आणि मुसळधार पाऊस अशा वातावरणामुळे नागरिक खरेदीसाठी बाहेर पडत नाहीत. त्याचा फटका व्यापाऱ्यांना बसू लागलाय. तर दुसरीकडे पावसाचा जोर वाढत असल्यानं बळीराजापुढं संकटाची मालिका सुरूच आहे. पावसानं दिलेल्या तडाख्यामुळे खरीप पिकं अक्षरशः पाण्यात गेली आहेत. भात, सोयाबीन मळणीसाठी वापरल्या जाणाऱ्या खळ्याचं तळ्यात रूपांतर झालंय. तर भात, भुईमूग, सोयाबीन, मिरची, रताळी, नाचणीसह काढणीला आलेली पिकं पावसामुळे भुईसपाट झाल्यानं शेतकरी अक्षरशः हवालदिल झालाय. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून पावसाचा जोर अधिकच वाढला असून करवीर, इचलकरंजी, शिरोळ, हातकणंगले, राधानगरी, गगनबावडासह सर्वत्र रात्रंदिवस पावसाची रिपरिप सुरू आहे. गेल्या 24 तासात गगनबावडा तालुक्यात 108 मिलीमीटर पाऊस पडलाय. तर हातकणंगले तालुक्यात 62.38 मिलीमीटर, शिरोळ तालुक्यात 80.86, panhala तालुक्यात 84.29, शाहूवाडी तालुक्यात 53, राधानगरी तालुक्यात 35.83, गगनबावडा तालुक्यात 108 मिलीमीटर, करवीर तालुक्यात 92.55 मिलीमीटर, कागल तालुक्यात 49.43 मिलीमीटर, गडहिंग्लज तालुक्यात 35.57, भुदरगड तालुक्यात 21.80, आजरा तालुक्यात 29 मिलीमीटर तर चंदगड तालुक्यात 24.67 मिलीमीटर इतका पाऊस पडलाय. पावसाचा जोर वाढतच असून जिल्ह्यातील 18 बंधारे पाण्याखाली गेलेत, तर एक राज्यमार्ग वाहतुकीसाठी बंद झालाय. तर पंचगंगेची पाणी पातळी 21 फुटावर गेली आहे. धरण क्षेत्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे नद्या नाल्यांच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होत असून आज दुपारी राधानगरी धरणाचे 3 आणि 6 नंबरचे स्वयंचलित दरवाजे उघडले आहेत. त्यातून 4256 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग होतोय. परतीचा हा पाऊस शनिवारपर्यंत असाच कोसळणार असल्यानं नागरिकांनी दक्षता घेण्याची गरज आहे.